तीच ती जागा साक्षी विनायकाच्या साक्षीने आमच्यावर जाम हल्ला केला होता माकडाने. इथे जाम म्हणजे जामच हल्ला केला, सळो की पळो करून सोडलं होतं माकडाने त्या वेळेला. ते आता भट्टीच्या रानातून निघालोय कोंडवळला. बघू आता भट्टीचं रान किती मोठं आहे ते आणि वेगवेगळी मंदिर आहेत परिसरामध्ये. साल्हेर ते पारगडपर्यंतच्या प्रवासामध्ये असे क्वचित असे पर्यावरणाची काळजी घेणारे, पहिलेच पर्यावरणाची काळजी घेणारे तरुण आपल्याला भेटलेत. खरंच भावानो तुम्हाला खूप खूप धन्यवाद. Dinu Mohite सोबतच्या या सह्याद्रीच्या स्वर्गीय प्रवासात तुमचे सहर्ष स्वागत. Trans Sahyadri मोहीम वारी दुर्ग संवर्धनाची किल्ले साल्हेर ते किल्ले पारगडपर्यंतचा आमचा पायी प्रवास जवळजवळ 750 ते 800 किलोमीटरचा. आजचा आमचा 15वा दिवस आहे आणि 15व्या दिवशी आम्ही Ahupe गावातून निघतोय. Ahupe गावात आम्हाला लक्ष्मणदादा पारधी स्पेशल हे आपलं 12 ज्योतिर्लिंगापैकी जे bhimashankarचं ज्योतिर्लिंग आहे त्या ज्योतिर्लिंगाचे मुख्य पुजारी दादा आहेत. खरं दादा खूप धन्यवाद तुमचे. आम्ही तुमच्या इथं आलो आणि तुम्ही आम्हाला खूप चांगली आमची खातिरदारी केलीत. आम्हाला खूप म्हणजे आम्हाला असं वाटलं पण नाही की आम्ही तुमच्या घरात परके आहोत. कोण कोण कुठले, कारण कुठल्याही गावात नवीन गावात आलो तो लोक सहसा घाबरतात परक्या माणसांना गेलं, पण ह्या माणसाने आम्हाला एवढं घरच्यासारखं प्रेम दिलं, भरपूर भरभरून प्रेम दिलं. दादा खूप धन्यवाद. <coughs> चला आम्ही आता सकाळी 7:30ला Ahupe बालवीरवाडी सोडलेली होती. आता भट्टीच्या रानातून निघालोय कोंडवळला. बघू आता भट्टीचं रान किती मोठं आहे ते आणि किती लांब आहे ते, कारण लोक बोलले की खूप चालावं लागतंय. बघूया आता दर्या खोरं जंगलं, आता हे पठारं लागलेत, हे सगळे तुडवत आम्ही आता bhimashankarची वाट गाठतो. अजून 4 तासाचा प्रवास आहे bhimashankarचा. बघूया किती वेळात अजून पोचतो bhimashankarला. जस्ट आम्ही आता भट्टीच्या जंगलात आलोय bhimashankarला. आणि bhimashankarला भट्टीच्या जंगलात आलो असताना हे सगळी लोक आम्हाला भेटली. फॉरेस्टची लोक आहेत ही सगळी. फॉरेस्टची लोक आहेत ना तुम्ही? फॉरेस्टमध्ये काम करणारे लोक. ही लोक खूप पुण्याचं काम करतात. पूर्ण जंगलामध्ये ही लोक चर खचतात, जेणेकरून जंगलातलं पाणी सगळं एका ठिकाणी अडलं पाहिजे आणि जमिनीमध्ये मुरलं पाहिजे, बरोबर ना?
बरोबर.
आणि पशुपक्ष्यांना ही लोक पाण्यासाठी चर खोदतात. आणि जंगलाचं संरक्षण करतात. काका सांगा, तुम्ही कुठून आला? तुम्ही तुमचं पहिलं नाव सांगा. तुमचं सर्व कुठून आलात तुम्ही?
रामदास भगवान पवार, वर्धा. वर्धा.
वर्ध्यावरून आलात.
हा,
ओके.
ही सगळी कुटुंब वर्धेची का?
सगळे
नाही, मी नका अमरावती जिल्हा.
हे अमरावती.
हे अमरावतीचे.
अमरावतीचे आहेत. Okay okay.
Forest विभागातर्फे तुम्हाला इथं कामाला आणले तुम्ही.
हा हा,
किती दिवस झाले इथं कामाला तुम्ही?
किती दिवस झाले काम करतो?
दरवर्षीच करतो आम्ही.
हा,
नाही नाही, पण आता इथे
आता 8 दिवस झाले.
आता 8 दिवस झाले.
आठ दिवस झाले का?
8 दिवस झाले इथं राहताय तुम्ही.
हा,
बरं, इथं तुम्हाला काय कुठल्या प्राण्यांनी वगैरे काय कधी काय त्रास,
नाही नाही नाही,
काय नाही, काय
काय काय नाही काय नाही?
काहीच.
लोक म्हणतात जंगलात वाघ वगैरे,
वाघ आहे थोडं.
वाघ आहे पण काही अजून
नाही, आम्हाला दिसला नाही बघ.
तुम्हाला दिसला नाही इथं?
आणि तुमची मुली शाळेत वगैरे जात नाही काय? छोटी छोटी मुले
जाते जाते, आता सुट्टी आहे ना.
जातात ना, आता सुट्टी आहेत ना, दिवाळीच्या आहे.
दिवाळीच्या सुट्ट्या आहेत आहे? ओके.
ठीक आहे, जाते बाबा मी कामाला.
खूप खूप चांगलं काम करताय तुम्ही, पुण्याचं काम करताय. दीदी आणि मी आता स्वप्नील भाऊ पाटी आहेत. कोंडवळच्या चोळ घाटात आता आलोय. चोळ घाटातून आम्ही आता चोळ घाट चढतोय. खूप घनदाट असा घाट आहे, जंगल फुल आहे, रात किड्यांचा आवाज येतोय अजूनही सकाळी आहे, एवढ्या एवढ्या सकाळी. चला आता टुवर्ड्स bhimashankar. कोंडवळच्या घाटातून जात असताना मध्ये हा फॉरेस्टने लोकांना बसायला इथे कट्टा बांधला आणि लोकांनी बघ किती हालत खराब करून ठेवले इथे सगळा कचरा, कारण इथे वन्य प्राणी येतात, प्लास्टिक वगैरे खातात, इकडे तिकडे विस्कटतात, पूर्ण जंगलामध्ये हे प्लास्टिक जातं. असं नाही करायला पाहिजे लोकांनी. bhimashankar कोंडवळच्या घाटात आम्ही आता दुसऱ्या घाटात आता चढतोय. घाट खूप डेंजर आहे आणि जंगलही खूप घनदाट आहे. इथे आदनीची झाडं, आमच्या कोकणात ते आदन बोलतात, त्याची मोठमोठी त्याचीच जंगल आहेत पूर्ण इथे, आदनीचीच जंगल आहेत, मोठी झाडं आहेत इकडे. हे बघा जंगल किती पूर्ण भरलेलं आहे. दर मजल करत bhimashankarला आम्ही आता पोचलोय. Ahupe सकाळी निघालेलो होतो. श्री क्षेत्र bhimashankar जेवण, bhimashankarचं हे पूर्ण मार्केट आहे. आता थोडंफार खातो काय ते नाही, नंतर जातो आम्ही दर्शनाला. प्रभू bhimashankar
हा, bhimashankar
पोचलोय bhimashankarच्या आता गेट पाशी आहोत आम्ही इथे.
रस्त्याचं काही.
मेन म्हणजे आता bhimashankarला खाल म्हणजे वरपासून ते पूर्ण पत्र्याच्या शेड लावले त्याच्या. श्री bhimashankar ज्योतिर्लिंग प्रवेशद्वार इथे पोचलोय आता आम्ही खाली. हॉटेल शिवप्रसाद पवार बंधू, आम्ही काहीतरी आता नाश्ता करतोय. खाली मंदिर आहे, इथून सुरुवात करणार आहे, जातोय खाली आता.
जस्ट बसलोय मंदिरामध्ये. आता गर्दी गर्दी भरपूर आहे, पण आम्ही आता मुखदर्शन घेणार आहे.
आले का कुठं मुख दर्शन? काय 5 मिनिटं दर्शन.
वेगवेगळी मंदिर आहेत परिसरामध्ये. चालू आता आम्ही गुप्त bhimashankarकडे, bhimashankarचं दर्शन घेऊन. पेशवे कुंड आहे इथे, वैकुंठधाम आणि हा घाट. पुढं बारावीर आहे इथे, भोरगिरी, गुप्त भीमा, सत्यविनायक मंदिर, कोतरून वीर, साक्षी विनायक मंदिर आणि भोरगिरी. चला टुवर्ड्स गुप्त bhimashankarच्या जंगलात आता पोचलोय. भीती वाटते एवढीच, खाली माकडं भरपूर आहेत गुप्त bhimashankarमध्ये. आणि 3-4 वर्षापूर्वी आलो होतो गुप्त bhimashankarला, 4-5 वर्ष झाले असतील मॅक्झिमम, मिनिमम सॉरी. आणि त्यावेळेला माकडाने खूप त्रास दिला आम्हाला. इव्हन माकडाने अटॅक केलं एका मुलाला, चावलंही माकड त्यावेळेला. bhimashankarचं हे रिझर्व्ह फॉरेस्ट आहे आणि या फॉरेस्टमध्ये खूप प्रकारच्या अशा औषधी वनस्पती आहेत आणि त्या फक्त इथल्या स्थानिकांनाच माहिती आहेत. तुम्ही जर मंदिरामध्ये वगैरे कधी आला असाल तर तुम्हाला त्या वनस्पती, औषधी वनस्पती नक्की मिळतील तुम्हाला. मध्ये आंबेगावचेच काही तरुण मिळाले, त्यांनी आपल्याला चांगला मेसेज दिला आहे. गर्जे, सोळंकी आणि हटवाल यांनी खूप चांगला मेसेज दिला आहे. ॲक्च्युली आमचा हा साल्हेर ते पारगडपर्यंतच्या प्रवासामध्ये असे क्वचित असे पर्यावरणाची काळजी घेणारे, पहिलेच पर्यावरणाची काळजी घेणारे तरुण आपल्याला भेटलेत. खरंच भावानो तुम्हाला खूप खूप धन्यवाद. असे प्लास्टिक तुम्ही, आम्ही पण प्रत्येक गडावरती म्हणजे साल्हेरपासूनचा जोपर्यंतचा आमचा इथपर्यंतचा प्रवास झाला आणि ह्या प्रवासामध्ये आम्ही तिघं जण आहेत. आमचे टीम लीडर आहेत स्वप्नील भाऊ कंद पुण्याचे आणि ही त्यांची मुलगी आहेत 12 वर्षाची. आणि तुम्ही असे पहिल्यांदाच भेटलात की साफसफाई करत चाललात आहेत. आणि आम्ही सुद्धा गडावरती किंवा गडावरती भेटलेल्या टुरिस्ट लोकांना किंवा आणखीन वाटेमध्ये गावामध्ये जी लोकं मिळतात त्यांना सांगत जातो की प्लास्टिक तुम्ही गडावरती नेणारं प्लास्टिक तुमच्या बॉटल तुम्ही खाली घेऊन या, फक्त गडावरच्या आठवणी घ्या, प्लास्टिक तिथे तुम्ही ठेवू नका. बस काहीच काहीच ठेवायचं नाही. खूप खूप धन्यवाद. हा चांगलं काम करताय. bhimashankar अभयारण्याच्या जंगलात फिरत असताना हे बघा, हे रिझर्व्ह फॉरेस्ट आहे, राखीव जंगल आहे आणि जंगलामधले हे मोठा मोठाली झाडे, खरंच खूप भारी घनदाट जंगलातून आता आम्ही चाललोय. हे बघा किती घनदाट जंगल आहे, खाली सूर्याची किरणही पोचत नाहीत या जंगलात. श्री क्षेत्र डांकी नियम गुप्त bhimashankar साक्षी विनायक गणपती.
गणपती बाप्पा मोरया. ही तीच ती जागा, साक्षी विनायकाच्या साक्षीने आमच्यावर जाम हल्ला केला होता माकडाने. इथे जाम म्हणजे जामच हल्ला केला, सळो की पळो करून सोडलं होतं माकडाने त्या वेळेला.